आम्ही डेपोमध्ये येतो त्यावेळेस घरची जबाबदारी डेपोच्या बाहेर. घरातून एकदा निघालं की घरची जबाबदारी घरी आणि डेपोत आली की डेपोतली जबाबदारी आपल्या हातामध्ये, बस. नमस्कार, माझं नाव वंदना भगवान सोनकांबळे. मूळ गाव माझं लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये हडको colony, M I D C Latur. Proper मी लातूरची राहणारी आहे आणि एस टीचं स्टेअरिंग घेतलं आहे, खूप खूप भारी वाटते मला, कारण की काहीतरी मी वेगळं करते. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून मी आज इथं आली आहे. आणि मला लहानपणापासूनच ड्रायव्हिंगची आवड होती आणि त्याच्यातून मग माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला आणि मिस्टरांनीच मला फोर व्हीलर शिकवलेली आहे फर्स्ट टाईम. आणि फर्स्ट टाईम ज्यावेळेस एस टीची ट्रेनिंग माझी सुरू झाली त्यावेळेस मी बोपदेव घाट चढला. फर्स्ट टाईमच स्टेअरिंग घेतलं एस टीच्या हातात आणि अचानक मला घाटच लागला. तर माझे ट्रेनिंग मास्तर पण खूप म भारी म्हणे आणि मी फक्त पुढे बघूनच चालवत होते. मला या साईडचं दिसतच नव्हतं की मी घाटातून चालते का सरळ रस्त्यातून चालते, कारण की तो माझा पहिला दिवस होता. मी इकडं तिकडं न बघता एकतर असं असं वाटलं की माझ्यावरती खूप अशी मोठी जिम्मेदारी दिलेली आहे. मागं मुली बसलेल्या होत्या आणि माझे ट्रेनिंग मास्तर या सीटवरती होते आणि मी स्टेअरिंगवरती होते. मी फक्त रस्ता जिथे दिसेल सरळ चालत होते. आणि ज्यावेळेस मग माझी दहा किलोमीटर संपले त्यावेळेस मी बाजूला आले आणि मग सर म्हणले की बघ तू ह्या हा एवढा मोठा घाट चढला. त्यावेळेस मला आश्चर्य वाटलं की अरे वा, मी एवढं हे केलं ते पण फक्त माझ्या मिस्टरांमुळेच केलं, एवढं सांगू इच्छिते. सर मी घरी किराणा शॉप चालवत होते आणि बस हाऊसवाईफ होते सर, मी ओनली हाऊसवाईफ होते. पण मिस्टरांचं स्वप्न होतं की तू कर, एवढं तुझं एज्युकेशन झालेलं आहे, तुझ्यात एवढं टॅलेंट आहे, तू काहीतरी करून दाखव, वेगळं काहीतरी कर, म्हणून मी हा जॉब निवडला सर. आणि मी खूप आभारी आहे की एस टीने मला ही संधी दिली. सर माझं शिक्षण एम ए झालेलं आहे, प्लस टायपिंग कॉम्प्युटरचं पण माझे कोर्सेस झालेले आहेत आणि आज मी पहिली ट्रिप अकलूज ही केलेली आहे आणि खूप भारी वाटते सर, कारण की मी काहीतरी सर्वांपेक्षा वेगळं करते. माझ्या मागं भरपूर प्रवासी आहेत, मला हर एक प्रवासी अभिनंदन किंवा कॉंग्रॅच्युलेशन मॅडम किंवा थंब दाखवल्याशिवाय खाली उतरत नाही आहे सर. खूप असं प्राऊड फील वाटतंय मला माझ्या स्वतःवरतीच की मी काहीतरी वेगळं केलं आहे म्हणून. आणि प्लस सर मी सेवा करत करत मला त्या सेवेचा मोबदला पण मिळत आहे, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि असंच मी चालत राहणार आणि एस टीचं नाव लौकिक करणार सर.
महिलांनी शिकावं, काही ना काही कुठं ना कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा, बस एवढं सांगू इच्छिते. आणि एक महिला काय करू शकत नाही, घर सांभाळून एक महिला एस टी सांभाळते, महिला खूप चांगल्या प्रकारे घर सांभाळते, तसेच प्रवाशांनाही चांगल्या प्रकारे त्यांच्या सुखरूप ठिकाणी नेऊन सोडेल. माझ्या चालक भावांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही फक्त आर टी ओचे नियम फॉलो करून गाडी चालवा व्यवस्थित, बस. हां, समोरून येणारा व्यक्ती कसा आहे तो माहिती नाही आहे, पण आपण जर व्यवस्थित चाललो किंवा दक्षता घेतली तर काय अपघात टाळतील. खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला सर मला इथल्या लोकांनी, डेपोमध्ये स्वागत केलं, परत स्टँडवरती पण माझं स्वागत केलेलं आहे सर. कुचेकर मॅडम वगैरे, दीपाली मॅडम होत्या, भोसले सर वगैरे, सर्वांनी माझं खूप चांगल्या प्रकारे welcome केलेलं आहे सर. मी त्यांची पण आभारी आहे. खूप असं वाटतं की की आपण सावकाश जायचं आणि सावकाश यायचं, एवढंच डोक्यामध्ये आहे सर. बाकीचं जे टेन्शन आहे ते बाहेर, या बसच्या बाहेर आहे, आणि जे बसमधलं टेन्शन आहे तेच की फक्त आपण सुखरूप जाणे आणि सुखरूप प्रवाशांना त्यांच्या स्थळी पोहोचवणे.